नमस्कार. भारतात रेल्वेने प्रवास करताना तत्काळ तिकीट मिळवणं म्हणजे अहो एक मोठं युद्ध जिंकण्यासारखंच आहे. पण यामागे फक्त गर्दी नाहीये, तर एक खूप मोठा डिजिटल दरोडा आहे. चला, आज याच प्रकरणाच्या मुळाशी जाऊया. विचार करा, भारतात दररोज जवळपास चौदा लाख लोक I R C T सीवरून online ticket book करतात. आता एवढ्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर, त्यातल्या त्यात गर्दीच्या मार्गांवर तत्काळ तिकीट मिळवणं ही अनेकांसाठी मोठी डोकेदुखी होऊन बसलीय. हा प्रश्न तर आपल्या सगळ्यांनाच कधी ना कधी पडला असेल, बरोबर? सकाळी दहा वाजता बुकिंग सुरू होतं आणि डोळ्याचं पातं लावण्याच्या आत नो सीट्स अवेलेबल. अरे पण मग ही सगळी तिकीटं जातात कुठे? खरंच गायब होतात का? नाही, यामागे आपलं नशीब वगैरे काही नाहीये, तर आहे खतरनाक तंत्रज्ञान. ह्या घोटाळ्याच्या तपासात आपण पाहूया की हे दलाल नेमकं असं कोणतं शस्त्र वापरतात ज्यामुळे सामान्य माणूस नेहमीच मागे राहतो. ही आहेत त्या बेकायदेशीर सॉफ्टवेअर्सची काही नावं. ब्रह्मोस, टेस्ला, अवेंजर. अहो, नावं ऐकूनच त्यांच्या धोकादायक क्षमतेचा अंदाज येतो, नाही का? याच सॉफ्टवेअरचा वापर करून हे तिकीट एजंट्स I R C T सीच्या मजबूत सुरक्षा प्रणालीला अगदी सहज भेदतात. आणि हो, एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की हे काम कोणी एकटा दुकटा माणूस करत नाहीये, तर हे एक अत्यंत संघटित गुन्हेगारी जाळं आहे, ज्याला नेक्सस असं म्हटलं जातं. म्हणजे सॉफ्टवेअर बनवण्यापासनं ते आपल्याला तिकीट विकण्यापर्यंत प्रत्येकाची भूमिका अगदी ठरलेली असते. चला तर मग, या संघटित गुन्हेगारीची रचना नेमकी कशी आहे आणि हे संपूर्ण रॅकेट चालतं कसं, हे जरा जवळून पाहूया. आता ही साखळी कशी काम करते ते समजून घेऊ. यात मुख्यत्वे तीन लोक असतात. सगळ्यात वर असतो डेव्हलपर. हा हुशार माणूस पायथनसारखी प्रोग्रॅमिंग लँग्वेज वापरून I R C T सीच्या सिस्टमला फसवणारा कोड बनवतो. मग येतो सुपर सेलर. तो हे सॉफ्टवेअर डेव्हलपरकडून विकत घेतो आणि एजंट लोकांना भाड्याने देतो. आणि शेवटी येतो एजंट, जो हे सॉफ्टवेअर वापरून फटाफट तिकीटं बुक करतो आणि आपल्याला दुप्पट तिप्पट दराने विकतो. आता येऊया मूळ संघर्षाकडे. बघा, एका बाजूला आहे एक सामान्य माणूस जो स्वतःच्या हाताने तिकीट बुक करतोय आणि दुसऱ्या बाजूला आहे एक हाय स्पीड ऑटोमेटेड बॉट. ही शर्यत किती असमान आहे हे तुम्हाला आता कळेल. हे सॉफ्टवेअर अक्षरशः विजेच्या वेगाने काम करतं. ते एकाच वेळी पन्नासपेक्षा जास्त अकाउंट्समधून लॉग इन करतं. प्रवाशांची सगळी माहिती आणि ओ टी पी आधीच सेव्ह असल्याने आपोआप भरतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला जो कॅप्चा कोड सोडवायला वेळ लागतो ना, तो काही सेकंदात सोडून मोकळं होतं. म्हणजे बघा, फरक किती मोठा आहे. जिथे एक सामान्य माणूस एक एक माहिती भरतोय, कॅप्चा आणि ओ टी पीमध्ये अडकतोय, तिथे हे सॉफ्टवेअर हे सगळं काही सेकंदात करून तिकीट कन्फर्म करून मोकळं होतं. म्हणूनच तर आपण पेमेंट पेजपर्यंत पोचतो तोपर्यंत सगळी तिकीटं संपलेली असतात. बरं, या एवढ्या मोठ्या घोटाळ्याविरोधात आपल्या कायदा सुव्यवस्था यंत्रणेनं काय पाऊल उचललं, आता जरा त्याकडे वळूया. जेव्हा हजारो तक्रारी येऊ लागल्या तेव्हा आर पी एफ आणि सायबर सेलने तपास सुरू केला आणि त्यांच्या एक गोष्ट लक्षात आली की काही पी एन आर इतक्या कमी वेळात कन्फर्म होत होते जे मानवी वेगाने शक्यच नाही. या गुन्हेगारांचा वेगच त्यांच्यासाठी एक मोठा पुरावा ठरला.
यानंतर सुरू झालं ऑपरेशन थंडर. देशभरातल्या दोनशेपेक्षा जास्त शहरांमध्ये कारवाई करत चारशेहून अधिक लोकांना अटक करण्यात आली. आणि या घोटाळ्याची व्याप्ती किती मोठी होती? तर अंदाजे शंभर कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीचा हा काळा बाजार होता. केवढा मोठा आकडा आहे हा! या कारवाईचा एक भाग म्हणून I R C T सीने तब्बल अडीच कोटी संशयास्पद युजर I D block केले आहेत. या ऑपरेशनमध्ये गुलाम मुस्तफा आणि बिपिन गॉड यांसारख्या मोठ्या सूत्रधारांना अटक करण्यास यश आलं. हे दोघे सॉफ्टवेअर डेव्हलपर्स होते, त्यामुळे या नेटवर्कचं कंबरड मोडण्यास मोठी मदत झाली. अटक झाली असली तरी ही लढाई अजून संपलेली नाहीये. आता खरी लढाई आहे ती या सिस्टमला भविष्यात सुरक्षित ठेवण्याची. मग यावर उपाय काय? तर तज्ज्ञांच्या मते यासाठी अनेक पातळ्यांवर काम करावं लागेल, जसं की ॲडव्हान्स बिहेव्हिअरल डिटेक्शन, म्हणजे बॉट्सच्या हालचाली ओळखणं, प्रत्येक वेळी बदलणारा डायनॅमिक कॅप्चा वापरणं, ए आय आधारित पाळत ठेवणारी यंत्रणा बसवणं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दलालांकडून तिकीट घेणं बेकायदेशीर आहे याबाबत लोकांमध्ये जनजागृती करणं अत्यंत गरजेचं आहे. तर मुद्दा हा आहे की तंत्रज्ञानाच्या या लढाईत जिथे एका बाजूला सायबर गुन्हेगार आहेत आणि दुसऱ्या बाजूला आपली सुरक्षा यंत्रणा, या डिजिटल चोर पोलिसांच्या खेळात शेवटी विजय कोणाचा होईल, हा प्रश्न नक्कीच विचार करण्यासारखा आहे.